जरांगे शिंदे कोई बैर नाही आणि देवेंद्रजीची खैर नाही, असं जे काही महाराष्ट्रात राजकारण सुरू आहे, हे राजकारण खरं तर जातीच्या आधारावर राजकारण आहे काय, अशी टीका पडळकर साहेबांनी केली आहे. आणि नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय, शरद पवार हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे असं का म्हणाले पडळकर साहेब, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये जात ही केंद्रस्थानी असल्याचे आपल्याला वारंवार दिसून येते. आणि मग ही जात केंद्रस्थानी असताना नुकतंच आता आपण पाहतोय की भाजपचे आमदार असलेले खरं तर पडळकर साहेब हे चांगल्या वक्तृत्वाने आणि चांगल्या विधानाने नेहमीच गाजत असतात. त्यांनी जे काही विधान केलेलं आहे पवार साहेबांच्या बाबतीमध्ये, ते शरद पवार साहेबांना म्हणतात शरद पवार साहेब हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे. ते असं का म्हणाले? खरं तर आपल्या लक्षात येतं की शरद पवार साहेब यांना जातीयवादाचं विद्यापीठ म्हणण्यापाठीमागचं काय भूमिका आहे. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी यांच्या आरक्षणावरून वाद पेटलेला आहे आणि हा वाद पेटलेला असताना अशा प्रसंगी जे काही राजकारण होत आहे त्या राजकारणाचा त्यांनी दाखला दिलेला आहे. आज आपण पाहतोय जरांगे शिंदेशी कोई बैर नाही आणि जरांगेचं शिंदेशी कोई बैर नाही आणि इकडे फडणवीस तेरी खैर नाही, असं जे काही म्हणत आहेत हे कुठेतरी फडणवीस साहेबांना एक ब्राह्मण आहेत म्हणून आपण त्यांना टार्गेट करत आहोत का, अशी टीका पडळकर साहेब करताना आपल्याला दिसून येतात. एकनाथजी शिंदे यांनी खरं तर लक्ष घालावं असं पडळकर साहेब म्हणतात. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून ज्या काही विविध योजना आहेत त्या विविध योजना लोकांपर्यंत गेल्या आहेत, म्हणून सर्वसामान्यांचा नेता म्हणून एक साधी रिक्षा चालवणारी व्यक्ती आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आहे, हे सर्वसामान्य माणसाला खरं तर आवडलेलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसांनी लोकसभेमध्ये सर्वाधिक मते हे शिवसेनेच्या तुलनेत बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंच्या तुलनेमध्ये एकनाथजी शिंदे यांच्या पदरामध्ये सर्वाधिक मतं पडल्याचे आपल्याला दिसून येतात. आणि मग ही लोकांची पावती आहे. आणि अशा प्रसंगी पडळकर साहेब म्हणतात की एकनाथजी शिंदेंनी याकडे लक्ष द्यावं. आज जाणीवपूर्वक देवेंद्रजी फडणवीस यांना ब्राह्मण आहेत म्हणून आज टार्गेट केलं जात आहे. आणि म्हणून हे जे काही राजकारण आहे हे राजकारण शरद पवार साहेबांच्या डोक्यातून आल्याचं पडळकर साहेब म्हणताना आपल्याला दिसून येतात. फडणवीस साहेबांच्या बाबतीत विचार केला, जाणीवपूर्वक हे जे काही राजकारण सुरू आहे आणि देवेंद्रजी यांना जाणीवपूर्वक ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे त्यावर पडळकर साहेब म्हणतात की जरांगे असतील किंवा शिंदे साहेब असतील आणि पवार साहेब असतील हे मराठा आहेत आणि फडणवीस साहेब हे ब्राह्मण आहेत आणि म्हणून यांच्या बाबतीमध्ये वारंवार त्यांना टार्गेट केलं जात आहे. ही पडळकरांची भूमिका खरं तर आपल्याला पटली आहे का हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण पाहतोय अनेक पत्रकारांना पडळकर साहेब पुढे म्हणतात की अनेक पत्रकारांना सोबत घ्यायचं, अनेक संघटनांना सोबत घ्यायचं आणि संघटनांना सोबत घेऊन जाणीवपूर्वक जातीवर चर्चा घडवून आणायची हे शरद पवार साहेबांचं नेहमीच काम आहे असं देखील पडळकर साहेबांनी म्हटलेलं आहे. मध्यंतरी त्यांनी एक विधान केलेलं होतं, त्याचाही दाखला पडळकर साहेबांनी दिलेला आहे. आपण पाहतोय मध्यंतरी ते म्हणाले होते, एकदा मागच्या निवडणुकीत आपण पाहिलं होतं की छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज असलेले संभाजी महाराज यांना खासदारकी दिली होती आणि खासदारकी दिल्यानंतर खरं तर शरद पवार साहेबांचं स्टेटमेंट जे होतं ते महाराष्ट्राच्या भुवया उंचावणारं होतं. एकीकडे स्वतःला पुरोगामी म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र अशा टीका टिप्पणी करायच्या, अशी विधानं करायचे, हे त्यांना शोभत नाही असं देखील पडळकर साहेबांनी म्हटलेलं आहे. मग हे विधान कोणतं होतं? तर हे विधान होतं, पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे, आता पेशवे छत्रपतींना नेमत आहेत. आणि मग ही जी काही मांडणी केलेली होती, हे जे काही विधान पवार साहेबांनी केलं होतं, तेव्हा मात्र महाराष्ट्रातल्या पुरोगामी लोकांना देखील हे विधान खटकलेलं होतं आणि याच्यावरच त्यांनी खरं तर बोट ठेवत पडळकर साहेब म्हणतात, एकीकडे तुम्ही म्हणताय की मी पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जातीय चर्चा घडवून आणायची ही पवार साहेबांची खेळी आहे, असा देखील आरोप पडळकर साहेब करताना दिसून येतात. पुढे पडळकर साहेब म्हणतात की पूर्वी छत्रपती नेमायचे पेशव्यांना आणि आज पेशवे नेमतायत छत्रपतींना. हे जे काही विधान आहे हे विधान प्युअर जातीवादी विधान आहे आणि जातीय चर्चा घडवणार आहे. हे खरं तर चुकीचं विधान आपल्याला दिसून येतं. स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या शरद पवार साहेबांना हे शोभत नाही असं देखील त्यांनी म्हटलंय आणि सत्य आहे. खरं तर आपण कालचा दाखला द्यायची आज गरजच नव्हती. आपण लोकशाहीमध्ये राहतो, आपण राजेशाहीमध्ये राहत नाही. हे साधं गणित पवार साहेबांना कळत नसेल का? तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्यानुसार पवार साहेब कोणाच्या हाती लागत नाही. पवार साहेब पुरोगामी आहेत का? तर नाहीत. प्रतिगामी आहेत का? तर नाहीत. तर पवार साहेब हे ना पुरोगामी आहेत ना प्रतिगामी आहेत. खरं तर पवार साहेब सर्वगामी आहेत आणि सर्वगामी असलेले पवार साहेब केवळ राजकारण करतात आणि म्हणून पडळकर साहेबांची ही टीका कुठेतरी वास्तवाला धरून आहे असं देखील दिसून येतं. एकूणच काय तर जी काही पडळकर साहेबांनी टीका केलेली आहे, ज्या पद्धतीने टीका करतात, जातीवर राजकारण पवारांचं राजकारण आहे आणि संघटना असतील, विविध संघटनांना हाताशी धरून, जातीय संघटनांना हाताशी धरून पवार साहेब वारंवार जातीय चर्चा घडवून आणतात आणि त्यातून ते राजकारण करतात असा देखील ते आरोप करतात. आणि म्हणून पुरोगामी बाणा दाखवायचा आणि एकीकडे मात्र पुरोगामी बाणा दाखवायचा आणि दुसरीकडे मात्र देवेंद्रजींना जातीय टार्गेट करायचं, हे जे काही आहे हे खरं तर चुकीचं आहे आणि हे महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणार आहे का, असा देखील सवाल पडळकर साहेब करताना दिसतात. पुढे त्यांनी टीका देखील केलेली आहे. खरं तर ही तिखट टीका आहे. ही टीका करताना देखील ते म्हणतात की जसं लिंबाचं झाड आहे आणि लिंबाच्या झाडाकडून गोड फळांची अपेक्षा आपण करू शकत नाही, तसंच पवार साहेब हे लिंबाचं झाड आहे आणि त्यांची कन्या ज्या सुप्रियाताई आहेत त्यांच्याकडून आपण गोड याची अपेक्षा करू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी सुप्रियाताईवर देखील आरोप केलाय, जसा बाप तशी लेक असा जो काही त्यांचा जो आरोप आहे तो आरोप देखील त्यांनी या ठिकाणी पत्रकारांसमोर केलेला आहे. एकूणच काय तर पडळकर साहेबांनी जे काही केलेले आरोप आहेत, जे काही विचारलेले प्रश्न आहेत, तर त्यांना आरोप म्हणण्यापेक्षा आपण ते प्रश्न म्हटले पाहिजे आणि या प्रश्नांची उत्तरे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील प्रवक्त्यांनी जाहीर देणं गरजेचं आहे. स्वतः पवार साहेबांनी स्टेटमेंट देणं गरजेचं आहे, परंतु पवार साहेब स्टेटमेंट देणार नाही, कारण पवार साहेब अनेक वेळा अशा काही नेत्यांना, अशा काही तरुण नेत्यांना जाणीवपूर्वक टाळत असतात. आणि आपण पाहतोय पवार साहेबांचं त्यावेळेचं जे विधान होतं, छत्रपती पेशव्यांना नेमायचे, पेशवे छत्रपतींना नेमतात, हे विधान खरं तर जातीय विधान आहे हे देखील सिद्ध होतंय. आणि याच्यावरून आपल्या लक्षात येतं की जी काही पडळकर साहेबांनी केलेल्या टीका आहेत, जे काही विचारलेले प्रश्न आहेत, या प्रश्नांचं उत्तर त्यांच्या पक्षातील कोणी नेते देतील का हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.